मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क: डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं अनिर्बंध भ्रष्टाचार सुरू आहे. रुग्णालयातील बरेच अधिकारी आणि कर्मचारी या भ्रष्टाचारात सामील आहेत. भ्रष्टाचाराची हिस्सेवाटी खालपासून वरपर्यंत होते. मात्र या अनिर्बंध भ्रष्टाचारातील हिस्सेवाटीच्या मुद्द्यावरून अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये आपसात कुरघोड्या राजकारण प्रचंड बोकाळलेत. त्यामुळे सध्या एकमेकांविरोधात कथितरित्या सुपाऱ्या देणं, काहींना कथितरित्या जीवनातून उठवणं, तर काहींना अधिकाऱ्यांशी संगनमत करून शारीरिक आणि मानसिक त्रास देण्याचे प्रकार प्रचंड वाढले आहेत. जिल्हा रुग्णालयातील हे घाणेरडे राजकारण भविष्यात किती जणांचा बळी घेईल, हा प्रश्न सध्या जोरदार चर्चेला जातोय. जिल्हा रुग्णालयात कोरोना महामारीच्या आधीपासूनच प्रचंड प्रमाणात करोडो रुपये साहित्य, उपकरणे, भ्रष्टाचार सुरू आहे. कोरोना महामारी आली आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनात भ्रष्टाचाराचा व्हायरस प्रचंड फैलावला. या व्हायरसची लागण जेव्हा रुग्णालयातील अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना होऊ लागली, या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयात सामूहिक पद्धतीनं भ्रष्टाचाराला चालना मिळाली. भ्रष्टाचारात सर्वांचाच हिस्सा ठरलेला असल्या कारणानं मग तेरी भी चूप मेरी भी चूप अशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचे हे थैमान राजरोसपणे सुरू होतं. असं म्हणतात की मनुष्य हा भयंकर स्वार्थी प्राणी आहे. जिल्हा रुग्णालयातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे हे अतिस्वार्थीपणच या ठिकाणी नडले आणि मग या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून मग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड कलगीतुरा माजायला लागलाय. त्याला हिस्सा जास्त मिळाला, मला का कमी मिळाला या भावनेतून मग राजकारण आणि कुरघोड्यांनी कळस गाठला. एखादा अधिकारी जास्त आपल्या भ्रष्टाचाराच्या मार्गात येत असेल तर त्याला शारीरिक आणि मानसिक त्रास देणं, त्याच्या कामकाजात प्रचंड हस्तक्षेप करणं, अधिकाऱ्यांशी साटेलोटे करून भ्रष्टाचारातील वाटेकरांना बायपास करणं हे प्रकार सुरू झाले. कालांतरानं हे प्रकार वाढले. मग ज्याला हिस्सा कमी मिळाला तो भ्रष्टाचाराचा भांडाफोड करण्याच्या धमक्या देऊ लागला. मग अशा अधिकाऱ्याला प्रसंगी एखादा बनावट अपघात दाखवून त्याचा काटा काढण्याचा प्रकार देखील झाला असल्याची जोरदार चर्चा जिल्हा रुग्णालयात तोंडातोंडी आणि कानोकानी ऐकू येते. खरं तर या सर्व प्रकारांची चौकशी होणं गरजेचं आहे, परंतु आपल्या भ्रष्टाचाराच्या पैशातून सगळं काही मॅनेज करण्याची हातोटी असल्यामुळेच जिल्हा रुग्णालयातील या भ्रष्टाचारासंदर्भात कायद्याचे हात पोहोचत नाही, ही वस्तुस्थिती आहे. भ्रष्टाचाराच्या या मायेतून अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या प्रचंड बेनामी संपत्ती, अपसंपदा गोळा केल्यात. अनेक अधिकाऱ्यांच्या या बेनामी संपत्तीचे तपशील दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडे प्राप्त झालेत. त्याचा खुलासा आगामी काळात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज करणार आहे. जिल्हा रुग्णालयातील हे भ्रष्टाचाराचे विकृत आणि विद्रूप चेहरे जनतेसमोर उघड करण्याचं काम दैनिक जनसंचलन नक्कीच करणार. एवढंच नाही तर या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या करोडो रुपयांच्या बेनामी संपत्तीचा तपशील दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आयकर विभागाकडे देणार आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या जागृतीमुळे आता अनेक सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत असून त्या सर्वांच्या पाठीशी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज खंबीरपणे उभे आहे आणि या भ्रष्टाचाराविरोधातील आपली लढाई दैनिक जनसंचलन आणखी मजबूत केल्याशिवाय राहणार नाही. विशेष म्हणजे ही सर्व माहिती जिल्हा रुग्णालयातील या भ्रष्टाचाराच्या कंपूतूनच लीक होतीये. आता सर्वच जण एकमेकांच्या तंगड्या ओढण्याच्या कामात लागलेत. त्यातूनच मग काही जणांना खंडणीसाठी त्रास देणं, काही जणांच्या विरोधात पोलीस तक्रारी करणं हे स्पष्ट झालंय. मात्र जो जास्त त्रस्त झालेला आहे तोच या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करतोय. त्यामुळे या प्रकारातून या भ्रष्टाचारातील काय काय बाहेर येईल हे येत्या काळात आणखी स्पष्ट होणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.